निर्यात हटल्यामुळे कांदा बाजार भावांमध्ये मोठी वाढ. बघूया आजचे कांदा बाजार भाव महाराष्ट्रातील. व्हिडिओ पूर्ण बघा.
केंद्र सरकारनं सव्वा महिन्याच्या नंतर, 2.25 महिन्यांच्या नंतर कांद्यावरची निर्यात बंदी अखेर हटवली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या घोषणेमुळे कांदा उत्पादकांसह व्यापाऱ्यांनाही दिलासा मिळालाय. दरम्यान निर्यात बंदी उठवण्याच्या घोषणेनंतर कांद्याच्या दरामध्ये काहीशी सुधारणा झाली आहे. नाशिकच्या लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी 1800 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळालाय. पण सफेद कांदा आणि रोजच्या आहारामध्ये लागणारा लाल कांदा याशिवाय कोणत्या राज्यातून किती कांदा निर्यात केला जाणार याबाबत आदेश न निघाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था कायम आहे.
लासलगाव विंचूर आवक 18,000, किमान दर 600, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1200. व्हिडिओ पूर्ण बघा. संपूर्ण कडचे बाजारभाव वाढले आहे निर्यात बंदीमुळे. येवला अंदरसूल आवक 7,000, किमान दर 300, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1200. राहुरी आवक 2,500, किमान दर 100, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1000. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल असेच बाजारभावासाठी सबस्क्राईब करा. कराड आवक 99, किमान दर 500, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर पण 1400. भुसावळ आवक 6, किमान दर 500, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 800. यानंतर मंगळवेढा आवक 120, किमान दर 200, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1000. पुढे सबस्क्राईब करायला विसरू नका. लासलगाव निफाड आवक 4530, किमान दर 600, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 950. व्हिडिओ पूर्ण बघितला सबस्क्राईब करा.